झाला असं त्यांचं मत आहे. काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करूया. कुठून आलेला आहात तुम्ही? कुठून आलेले आहात?
आम्ही भाईंदर.
भाईंदरमधून. मगाशी आंदोलनामध्ये पोलिसांनी पकडलेला होता, मग काय केलं?
हो, पकडलेलं, सोडलं परत,
आणि आता हा मोर्चा यशस्वी झाला असं वाटतं? मोर्चा यशस्वी झाला?
सक्सेस झाला.
मोर्चा यशस्वी झाला का?
मोर्चा तर यशस्वी झालेलाच आहे, पण मराठी माणसा मराठी माणसाचं जे म्हणजे मराठी इथं महाराष्ट्र मराठी माणसाची आहे, ती मराठी माणसाचीच आहे. आणि इथे जो कोण दबाव टाकतो, अपरप्रांती बाहेरचे आलेले लोक असतात आणि ती मराठी माणसावरती दबाव टाकतील तर मराठी माणूस तथापि ऐकून घेणार नाही. हा.
मोर्चा यशस्वी झाला असं वाटतं का?
मोर्चा हा पूर्णपणे यशस्वी झालेला आहे. आमचा मोर्चा हा बालाजी हॉटेल पासून कौस्तुभ राणे चौक मीरा रोड स्टेशन पर्यंतचा मोर्चा होता आणि हा मोर्चा हजारोने नव्हे तर लाखोने आलेला आहे. आज ह्या मोर्चामधून मराठी माणसाची एकजूट दिसलेली आहे. इथून पुढे असा कुठलाही मराठी माणसाच्या विरोधातला आवाज कुठे दाबण्याचा प्रयत्न करू नये आणि मराठी माणसावरती कुठलेही हे होणार नाही. आमचा मराठी भाषेचा सन्मान झालाच पाहिजे, मराठी अस्मितेचा सन्मान झाला पाहिजे.
इथे आपण पाहताय मराठी एकीकरण महाराष्ट्र एकीकरण समिती, मराठी एकीकरण समिती त्यांनी एक इथे मोठा हा बॅनर आणलेला आहे. महाराष्ट्रात राज्यभाषा मराठीच असा हा मोर्चा बॅनर आहे. आमची ओळख, आमचे अस्तित्व, आमचे सर्वस्व माय माऊली मराठी असा हा बॅनर आहे. आणि मगाशी अशा सगळ्या बॅनरला इथे बंदी होती, कोणीही पोस्टर देखील येऊन या ठिकाणी दाखवू शकत नव्हतं. आणि आता बॅनर देखील इथे चालत आहेत, पोलिसांना बॅनर आणलेले आहेत आणि मराठी एकीकरण समितीचे हे बॅनर आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा इतर सगळ्यांनी शिवाजी महाराजांचे बॅनर आणलेले आहेत. अशा प्रकारे आता हा जो मोर्चा आहे तो एक प्रकारे यशस्वी झाला असं या सगळ्यांचं मत आहे.
अगदी अक्षय.
आणि या बॅनरच्या खालीच इथे काय वाटतं, मोर्चा यशस्वी झाला का?
पहिली गोष्ट मी महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार यांना धन्यवाद मानेन, कारण आम्ही मराठा माणूस आणि मराठ्यांचे मोर्चे जे जे झाले ते आम्ही परमिशन घेऊन केलेले, पण हा परमिशन आमचं नाकारलं, त्याच्यामुळे हा उद्रेक झाला, नाही तर शांततेत मोर्चा झाला असता. हे जे पब्लिक आहे हा एक रोष घेऊन आलेला आहे आणि मागच्या दिवसामध्ये काही जो मारवाडी समाजाने जो मोर्चा काढला त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा आला, कारण हा शांतप्रिय मीरा भाईंदर शहर आहे. मीरा भाईंदर शहर आगरी कोळी मराठ्यांचं आहे आणि इथं राजकारणाच्या स्थानिक आमदारांनी केलं, मी नाव घेतो नरेंद्र मेहता यांनी केलं, त्या मारवाड्या समाजाला भडकवलं आणि मोर्चाचं रूपांतर केलं, म्हणजे एक स्वरूप दाखवलं की या मीरा भाईंदरला आमची ताकद आहे, ताकद तुमची नाही, मीरा भाईंदर हे मराठ्यांचं आहे आणि आमचं आहे.
आपण आता थोडा आतमध्ये जाऊया. जो कौस्तुभ राणे कौस्तुभ राणे चौक आहे त्या चौकामध्ये आपण जाऊया. त्या ज्या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे किंवा शहीद चौक कौस्तुभ राणे चौकामध्ये जिथे आंदोलन येऊन थांबलेलं आहे त्या आंदोलनाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि इथे जर आपण आतमध्ये पाहिलात तर मराठी हा अजेंडा घेऊन, मराठी अस्मिता घेऊन इथे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाच्या नंतर इथे आता देखील प्रचंड प्रमाणामध्ये लोक जी आहेत त्या जमलेली आहेत, थांबलेली आहेत आणि ही सगळी लोक वाट बघतायत की या ठिकाणी मोर्चा जो आहे त्या मोर्चाच्या स्थगितीसाठी. मात्र पुन्हा एकदा इथे एक अल्पसंख्याक व्यक्ती आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. मोर्चा, तुम्ही मोर्चामध्ये सहभागी झालेले होतात, तुमचा मगाशी आम्ही देखील प्रतिक्रिया घेतली होती, आता काय वाटतंय, मोर्चा यशस्वी झाला असं वाटतंय का?
मी बोलतो महाराष्ट्रामध्ये राहायला पाहिजे तर मराठी शिकवा, नाही येत प्रयत्न करा. अशा नाही की कोणी असे फटके देणार तुम्हाला, असं नाही मारते. तुम्ही उलटा बोलते, नाही शिकणार, काय करणार, असा बोलणार तो फिर काय पण होणार. काय बोलते?
आता मोर्चा मोर्चा यशस्वी झाला असं वाटतं?
होणार. तुम्ही ही जी गर्दी बघताय हे काहीच नाहीये, नाच्या बरोबर आहे. आणि जर एवढ्यात जर हे हुशार झाले नाही तर हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. त्यामुळे हा इशारा आहे.
आपण बघताय की कशा प्रकारे इथे आंदोलक वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले होते आणि ह्या सगळ्या आंदोलकांच्या नंतर आता इथे मोर्चा जो आहे तो एक प्रकारे थांबवलेला आहे, थांबलेला आहे. सगळे नेते जे आहेत ते देखील आता थांबलेले आहेत. त्या शहीद कौस्तुभ राणे स्मारक आहे, वीर स्मृती स्मारक.
अगदी अक्षय.